आणि बैलाला असा सुजलाम सुफलाम करण्याचं कार्य याच मातीमध्ये झालं. हा, लाव लाव साऊंड लाव लाव लाव.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे आयोजित जयंत केसरी बैलगाडी शर्यत अतिशय उत्साहात डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत पार पडली. या शर्यतीला राष्ट्रवादीचे नेते आमदार जयंत पाटील यांनी उपस्थिती लावली होती. आमदार जयंत पाटील म्हणाले, मधल्या काळात बैलगाडा शर्यत बंद होत्या, मात्र आमच्या पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करून तसेच हायकोर्टापर्यंत आपल्या बैलगाडा शर्यत प्रेमींची बाजू मांडून या शर्यती पुन्हा चालू झाल्या. बापूसाहेब बुरशे, दिलीप बुरशे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे, असे यावेळी आमदार जयंत पाटील म्हणाले. बापूसाहेब बुरशे यांनी सर्वच बैलगाडी चालक मालकांचे स्वागत करून आभार मानले. अतिशय चांगल्या पद्धतीने बैलगाडा शर्यत पार पडल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. बेडग येथील जयंत केसरीचा मानकरी हरण्याची बैलगाडी जोडी ठरली. हिंदकेसरी हरण्या संदीप पाटील कोल्हापूर व या बैलासमवेत तांबडा हरण्या प्रकाश देवकाते, सोनू माने रामपूरवाडी यांची बैलजोडी प्रथम आली. अत्यंत चुरशीच्या थरारक शर्यती या प्रसंगी पार पडल्या. यावेळी माजी मंत्री आमदार जयंत पाटील, मोहनराव शिंदे कारखान्याचे चेअरमन मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय शिंदे, जिल्हा बँक संचालक बाळासाहेब होनमोरे, मिरज मार्केट कमिटीचे सभापती बापूसाहेब बुरशे, राष्ट्रवादीचे संघटक विज्ञान माने, सरपंच उमेश पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. अ गट दुसरा क्रमांक महेश बोंद्रे हरिपूर, तिसरा क्रमांक प्रतीक नलावडे तासगाव, तसेच ब गटात प्रथम क्रमांक विजय नागरगोजे बेडग, द्वितीय क्रमांक शरद पाटील बेडग, तृतीय क्रमांक विष्णू पाटील बेडग यासह दुसरा, चौथा व आदत गटात तीन तीन क्रमांक काढण्यात आले. विजेत्या बैलगाडी मालकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी दिलीप बुरशे, संचालक शशिकांत नागे, आनंदराव नलवडे, दिनकर पाटील, बाबगोंडा पाटील, बाबासाहेब माळी, वास्कर शिंदे, बाबासाहेब ताटे, विनायक जाधव, आप्पासो जाधव, बाबा पाटील, रावसाहेब बुरशे, भाऊसाहेब बुरशे, सुनील सूर्यवंशी, दत्तात्रय मोटे, गणेश देसाई, प्रकाश देसाई, एस आर पाटील, मल्लिकार्जुन कंगुने आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण शर्यतीचे सूत्रसंचलन सयाजी शिंदे यांनी केले.
या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय मनोज बाबा, बाजार समितीचे संचालक बापूसाहेब बुरशे, तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष वास्कर शिंदे साहेब, बाळासाहेब बापू पाटील, बाळासाहेब होनमुरे, विज्ञान माने, मालगावचे आमचे सहकारी प्रदीप सावंत, बाबगोंडा पाटील, मल्लिकार्जुन करबुरे, आपल्या व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आज आपण बैलगाडा शर्यत या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं बापूसाहेब बुरसे यांनी पुढाकार घेऊन आयोजित केली. त्यांचे बंधू बैलगाडा शर्यतीमध्ये मोठे रसिक आहेत आणि म्हणून अतिशय उत्साहाने या माळावर या बैलगाड्याच्या शर्यती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. पुढचे काही तास आपल्याला सर्वांना या बैलगाडा शर्यतीने मनमुराद त्याचा आनंद लुटण्याची संधी मिळणार आहे. आज इतक्या सकाळी मोठ्या प्रमाणात आपण इथं जमा झालेला आहात. अलीकडच्या काळात बैलगाडा शर्यती या आपल्या सगळ्यांना ग्रामीण भागात एक मोठा उत्साहाचा आणि लोकांना सहभाग होण्याचा खेळ आहे. मधल्या काळामध्ये बैलगाडा शर्यती बंद होत्या. आमच्या पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी लोकसभेत अनेक वेळा आवाज उठवला, सुप्रीम कोर्टापर्यंत त्याचा पाठपुरावा केला आणि आज या बैलगाडा शर्यतीला मान्यता मिळाल्यावर महाराष्ट्रभर अशा बैलगाडा शर्यती फार मोठ्या प्रमाणात सुरू झालेल्या आहेत. त्यातलाच एक भाग आज या ठिकाणी होतोय. मला खात्री आहे की आपल्याला पुढचे काही तास मनमुराद आनंद लुटता येईल या स्पर्धेचा. बापूसाहेब बुरसे हे फार आग्रही होते की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला या स्पर्धा घ्यायच्याच आहेत. कासेगावला माझ्याकडे एकाने स्पर्धा घेतल्या परवा कालच, तर तीस चाळीस हजार लोक स्पर्धा बघायला आलेले होते. त्यामुळं ही लोकप्रियता मला वाटत नाही की कुठल्या दुसऱ्या खेळाला महाराष्ट्रात मिळालेली आहे. त्यामुळं आता बैलगाड्यांचे आरोग्य तपासणी चालू आहे. मी बापूसाहेब बुरसेंच्या बंधूंना विचारलं की आरोग्य तपासणी कशाला, पळणारे पळतील की कशाला तपासायचं? ते म्हटले नाही, नियम आहे, नियमाप्रमाणे आरोग्य तपासणी करावी लागते, कोणत्याही बैलाला छळ होणार नाही ह्याची काळजी घ्यावी लागते. सर्व नियमांचं पालन करून आज या ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत. मी बापूसाहेब बुरसे आपल्या गावच्या सगळ्याच मान्यवरांचे, संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर परवा उद्या एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव बेडगला आपले श्री सिद्धिविनायक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं पालखी सोहळा पण होणार आहे. त्या सोहळ्यात खरं म्हणजे मुंबईला मी असाच कार्यक्रम राष्ट्रवादीचे काही प्रमुख नेते आयोजित करतात, दरवर्षी तिकडे जातो, त्यामुळं मी उद्याच्या कार्यक्रमाला नसणार आहे. त्या कार्यक्रमालाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या माळावर होणाऱ्या या स्पर्धांमध्ये जे सहभागी होतील आणि जे विजयी होतील त्यांचं ॲडव्हान्समध्ये मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला लातूरला जायचंय थोड्या वेळाने, त्यामुळं मी आपल्या सगळ्यांची थोड्या वेळाने रजा घेणार आहे. बुरसे साहेबही आम्हाला परवानगी देतील. तेवढ्यात बैल तयार झाले तर आनंद आहे, नाही तयार झाले तर व्हिडिओ बघू आम्ही. पण पण कोणत्याही परिस्थितीत आपण सगळ्यांनी बुरसे साहेबांनी अतिशय आग्रहाने या सभा स्पर्धा घेण्याचा मला आग्रह केला आणि आज इथे यायला सक्ती केली, त्यामुळं एका चांगल्या स्पर्धेला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली. बापूसाहेब बुरसेंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं ज्यांनी ज्यांनी आयोजन करण्यात सहभाग नोंदवला त्या सगळ्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सांगली कृषी उत्पन्न बाजारातील संचालक व मिरज दुय्यम बाजार आवर्ती सभापती. आज आमच्या बेडग पट्ट्यावरती जयंती केसरी भव भव्य बैलगाडी शर्यतीचा थरार पार पडला. या भव्य शर्यतीचे आयोजन आम्ही केलेलं होतं. या भव्य जयंत केसरी भव्य शर्यतीसाठी आमचे सन्माननीय नेते जयंतरावजी पाटील साहेब स्वतः इथं उपस्थित होते. पाटील साहेबांनी उद्घाटन करून एक तासभर आमच्या शर्यत पाहून नंतर ते गेले. आज आमच्या बेडगमध्ये चार गटामध्ये शर्यती झाल्या. अ गट, ब गट, नवतर आदत व दुसरा चौथा अशा पद्धतीने शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. शर्यत कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. सर्व प्रेक्षकांनी, आमच्या स्वयंसेवकांनी तसेच शर्यतीचे पंच या सर्वांनी सहकार्य करून चांगल्या पद्धतीने श उत्कृष्ट पद्धतीने शर्यतीचं मैदान पार पडलं. या शर्यतीमध्ये नावाजलेला हिंद केसरी हरण्या कायम कायम प्रमाणे त्यानं या या दिवशी प्रथम क्रमांक पटकेलो आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक हरिपूरचे बोंद्रे यांचा दुसरा क्रमांक आला. तिसरा क्रमांक प्रतीक नलवडे तासगाव या बैलगाडी घेतला. या बैलगाडीमध्ये जवळजवळ साडेसहा लाखाचे बक्षिसाचं वाटप करण्यात आलं. आणि या मैदानात आमचे मार्गदर्शक सन्माननीय मनोज बाबा शिंदे तसेच बाजार समितीचे सभापती सुजयनारायण शिंदे आणि बरेच मान्यवर उपस्थित होते. आणि आमच्या गावातील प्रथम नागरिक उमेश भाऊ पाटील सरपंच हे सुद्धा उपस्थित होते. त्याचप्रमाणे युवा नेते संभाजीराजे पाटील, आमचे सहकारी बाळासाहेब नरडे, आमचे बंधू माननीय दिलीप पुरुषे माजी पंचायत समिती सदस्य यांनी चांगल्या प्रकारे शर्यतीचं नियोजन करून पार पाडलं आणि सर्व प्रेक्षकांना एक थरार पाहायचा आनंद मिळाला.